आज आपण बनवणार आहोत व्हेज पिझ्झा, तो पण तव्यावर. पनीर, लाल मिरची पावडर, मीठ, कॉनफ्लॉवर असे पनीरला चांगले लावून घेणार आहोत. लावून चांगले 10 ते 15 मिनिट ठेवून देणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पनीरचे तुकडे चांगले तळून घेणार आहोत. पनीरचे तुकडे चांगले क्रिस्पी होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत.
Then you take the sauce and you spread it, you spread it, you spread it, spread it, spread it. Pizza, pizza party. Pizza,
ते बाजूला काढून घ्यायचे आहेत.
Then you take the cheese and you
आपण जे पनीर तळलेलं आहे तेच तेल घेणार आहोत.
Pizza, pizza party.
चौकोनी मोठा कापलेला कांदा,
Pizza party. Then you take the toppings and
चौकोनी कापलेली सिमला मिरची,
you spread 'em, spread 'em, spread 'em. Pizza, pizza party.
1 ते 2 मिनिट चांगले परतून घ्यायची आहे.
Party. Then you take
चौकोनी कापलेले टोमॅटो,
you bake it, you bake it, bake it.
chilli flakes,
Pizza, party.
oregano
Pizza,
चांगले परतून घ्यायचे आहे.
Then you take the
1 चमचा टोमॅटो केचप,
you slice it, you slice it, slice it, slice it. Pizza, pizza party. Pizza, pizza party.
एक पिझ्झा बेस घेऊन त्यावर अमूल बटर लावून घ्यायचे. त्यानंतर टोमॅटो केचप लावणे, मोझरेला चीज, ज्या भाज्या आपण तळून घेतलेल्या होत्या त्या त्यामध्ये घालून घेणे, क्रिस्पी पनीरचे तुकडे घालून घेणे. चिली फ्लेक्स घालून घेणे.
Pizza, pizza party. Pizza, pizza party. First you take the dough and you spin it, you spin it, you spin it, spin it, spin
पुन्हा एकदा चीज वरून घालून घेणे.
Pizza party. Pizza, pizza party. Then you take the sauce and you spread it, you spread it.
तवा गरम झाल्यावर त्यावर अमूल बटर घालून त्यावर आपला पिझ्झा ठेवून देणे व साईड बारीक गॅसवरच 5 मिनिट ठेवणे. तुम्ही बघू शकता कसा पिझ्झाला चांगला कलर आलेला आहे.
Shred it, shred it. Pizza, pizza party.
Pizza party. Then you take the toppings and you spread
तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे लहान मोठे तुकडे करून घेणे.
Pizza, pizza party. Pizza, pizza party. Then you take the pizza and you bake it, you bake it, you bake it, bake it, bake it. Pizza, pizza
Thanks for watching. Like, subscribe,
party.
Share नक्की करा.
And you slice it, you slice it.